आता बातमी पेरणी संदर्भातली आहे. बीडमध्ये सात जून नंतरच आता पेरण्यांची कामं होणार आहेत आणि पेरणी पिकाचं वेळापत्रक हे आता बिघडू नये म्हणूनच आता खबरदारी घेण्यात येते. खरं तर पाऊस हा लवकर दाखल झालेला आहे. वेळेआधीच हा पाऊस जवळपास पंधरा ते सोळा दिवस आधीच मान्सून हा राज्यात दाखल झाला आणि त्यामुळे पेरणी संदर्भातलं आणि शेतीच्या कामांसंदर्भातलं सगळं वेळापत्रक कोलमडलेलं आहे. मात्र बीडमध्ये सात जून नंतर आता पेरणीचं वेळापत्रक जाहीर होईल. मोंढ्यात बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली आहे. सात जून नंतर पेरणीचं वेळापत्रक बिघडू नये म्हणून शेतकरी खबरदारी घेत आहेत.
केलंय हे अवकाळी पावसामुळे शेतीमध्ये ओल भरपूर झाली, पण शेवटी ह्या शेती करण्यासाठी त्याला एक वेळापत्रक असल्याप्रमाणे सात जूनच्या नंतरच पूर्ण पेरणीला सुरुवात होईल.
महाबीज.
त्याच्या अलीकडे पेरणी करता येत नाही, कारण की मोहरं हे शेवटच्या महिन्यामध्ये पिकं हे अलीकडे पावसाळ्यात काढणी करता येते, त्याच्यामुळं वेळापत्रकानुसारच पेरणी करावं लागते.
चौसाळ्याजवळ ते रवळगाव येते सध्या चिबडलेत आणि पुढे तर पावसाळा आहे अजून, तर ह्या चि ते चिबडे तर शेती संपणारच नाही, तर पेरणीच करता येणार नाही सध्या अशी परिस्थिती.
हा, आता आता
शेती मोकळीच ठेवावं लागणार आहे.
खरं पाहिलं तर हा पूर्ण मान्सून पूर्व पाऊस आहे आणि पाऊस पडल्यापासून शेतकऱ्यांनी आता मार्केटला चकरा मारायला सुरुवात केली. सर्व प्रकारचं ते बियाणं आता घ्यायला आलेले आहेत. सोयाबीनची चौकशी करत आहे, मूग घेत आहे, उडीद घेत आहे, तूर घेत आहेत आणि सात जूनच्या नंतर ते पेरणी करणार आहे आणि साठा वगैरे सर्व कंपन्यांचा आहे आता पूर्ण.